इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शब्दाला मोठा मान आहे असं विधान शेकापचे नेते jayant patil यांनी केलेलं आहे. soniya gandhi सुद्धा ठाकरेंच्या शब्दाला मान देतात असं jayant patil यांनी म्हटलेलं आहे. shivsena आणि शेकाप जेव्हा एकत्र येते तेव्हा विजय निश्चित असतो असं विधान जयंत पाटलांनी केलं आहे. तर jayant patil यांचं udhhav thackeray यांच्याबद्दल हे मोठं विधान.
मी या इंडिया आघाडीचा एक सदस्य आहे आणि ऑल इंडियावर ज्या बैठका होतात आणि अंतिम शब्द त्या आघाडीमध्ये ज्या वेळेला येतो किंवा थोडेसे वाद वगैरे झाले तो अंतिम शब्द आज उद्धवजींचा मानला जातो आणि उद्धवजींचंच त्या ठिकाणी ऐकलं जातं. अगदी तिथे नेते आहेत सोनियाजी पण या ठिकाणी जेव्हा इंडिया आघाडीमध्ये राऊत साहेब तुम्ही पण असता बरोबर, की त्या ठिकाणी जो मान आम्हाला महाराष्ट्राला मिळतो तो बघून माझी छाती एकदम भरून निघते.